आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, झेडपी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बघा, जिल्हा परिषद भरतीमध्ये बिगर पेसा क्षेत्रातील एकवीस जिल्हा परिषदांच्या आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य सेवा महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदांच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आलेले आहे. तथापि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रांमध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदांच्या परीक्षा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येतील व उर्वरित जे अठरा आहेत बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षेची पूर् यापूर्वीची निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल अशी नोंद घ्यावी. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट दिली देण्यात आलेली आहे. आणि बघा मित्रांनो, तुमचे आरोग्य सेवकचे हॉल तिकीट पण आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर पुढे बघा मित्रांनो, तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही कॉल लेटर देण्यात आलेलं आहे ऑनलाईन एक्झामिनेशन व बघू शकता तुम्ही इथं लातूरचे हे हॉल तिकीट आहे, अहमदनगर, ठीक आहे, महाराष्ट्र. तर इथं हे जे कॅन्डिडेट आहे त्याचं नाव तुम्ही इथं बघू बघू शकता, मंगेश जनार्दन पाध्ये, ॲट पोस्ट धानोरा, बी के तालुका अहमदनगर, लातूर. तर हे जे हॉल तिकीट आहे मित्रांनो, हे आरोग्य सेवकचं आहे, इथं देण्यात आलेले आहे. ठीक आहे, इन्स्ट्रक्शन त्यांनी इथं दिले आहे, तुम्ही इथं सर्व इन्स्ट्रक इन्स्ट्रक्शन फॉलो करू शकता, पाहू शकता. इथं बघ देण्यात आलेलं आहे बघा हेल्थ वर्कर. ठीक आहे, इथं हेल्थ वर्करचे तुमचे हॉल तिकीट आलेले आहे मित्रांनो. ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे मित्रांनो. सर्वांनी आपले हॉल तिकीट काढून घ्या आणि वेगवेगळ्या आता जिल बघा लातूर जिल्हा आता वेगवेगळ्या जिल्हावाईज येणार आहे हॉल तिकीट. जसे बी अपडेट येत असतील सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्या त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नोट सिलेक्ट करा. बघा मित्रांनो, अशाच नवनवीन डेली आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, नवीन नवीन अपडेट. ठीक आहे, तर इथं डेट वगैरे त्यांनी दिलेले आहे. डेट एक्झामिनेशन बघू शकता अकरा सहा दोन हजार चोवीस ट्यूजडे, रिपोर्टेड टाईम अकरा पी एम. तर मित्रांनो हे हॉल तिकीटचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हे संपूर्ण इन्स्ट्रक्शन तुम्हाला फॉलो करायचं आहे. परीक्षेला जाण्यापूर्वी व्यवस्थित माहिती वाचून घ्या, तुम्हाला काय तिथं घेऊन जायचं आहे सर्व. ठीक आहे, मॅडम सर वगैरे इथं देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. बघा आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, जे बी आपले विद्यार्थी मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा आणि त्यांना पण समजावा की हॉल तिकीट आलेलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.